मित्रांनो, एखाद्या तरुण मुलाला आपण जर विचारलं की या काळातली सर्वात कठीण समस्या कोणती, तर तो उत्तर देईल लग्न समस्या. कारण खरं आहे, जसा काळ बदलतो तशा समस्यासुद्धा बदलत चालतात. पूर्वीच्या काळी जातीच्या समस्या, आता आपण पाहतो पाण्याच्या समस्या होत्या, पण या सगळ्या समस्या आता मागं पडल्या. फक्त आता एकच भीषण समस्या सर्वांपुढे उभी आहे, ती म्हणजे लग्न समस्या. आणि या समस्येनं सर्वांना ग्रासलेलं आहे. ही एक बिमारी झालेली आहे. आणि ही बिमारी अशी आहे की ज्या मुलांची लग्न होणं अपेक्षित आहे किंवा जी मुलं लग्नावर आले त्यांच्या आईवडिलांना तर खरोखर म्हणजे झोपच लागत नाही, एवढी भीषण ही समस्या झालेली आहे. आणि याच्यावर इलाज काही नाही. काही जर आर्थिक समस्या असती तर सोडवली असती, काही आयात निर्यातचं धोरण असतं सोडवलं असतं, काही कर्ज दिलं असतं, पण या पोरी काही कर्जावर देता येत नाही, आयात निर्यात करता येत नाही. ही सामाजिक नाही, एक राष्ट्रीय म्हणजे सर्वांसाठीच ही समस्या एक डोकेदुखी झालेली आहे. तर हा प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे की एक दिवस मला तर ते वाटतं की जे चोऱ्या आणि भांडणाचे विषय या लग्न समस्येमधूनच उद्भवतील. पळवापळवी हे एक त्यातलंच उदाहरण आहे. आणि मला तरी वाटतं या समस्येमुळं पाची पांडवाचं राज्य येण्याची दाट शक्यता आहे. कारण कुठून तरी पाची पांडवांनी, असं ऐकलं महाभारतात मी, भीक आणली होती. म्हणजे त्यांना द्रौपदी आपल्या कुंतीकडे ते आले आणि कुंती म्हणाली की ही भीक तुम्ही वाटून खा. म्हणजे द्रौपदीचं हे प्रकरण आहे. कदाचित तसंच महाभारतात घडण्याची मला वाटतं दाट शक्यता आहे. कारण 5 in 1 असंच व्हायच्या मागं आहे. कारण एक द्रौपदी आणि पाची पांडव, आणि कुंती म्हणाली होती की ही तुम्ही वाटून वाटून खा. तसं आता हे वाटून वाटून खायचे दिवस आले. काही राज्यामध्ये मी ऐकलं.
की हे चालतं की एक बाई किंवा एक पत्नी आणि तिचे समजा नवरे अनेक किंवा भाऊ भाऊसुद्धा ती एक पत्नी मानतात. तसंच आपल्या इकडं महाराष्ट्रातसुद्धा व्हायची शक्यता आहे, कारण लग्न जमू लागले. आणि जर हा विषय काढला तरी पाचामध्ये एखादी मुलगी तरी समजा लग्न केलं तर चालेल, पण लोक हसण्यावर नेतात आणि म्हणतात हे शक्य आहे का? पण मित्रांनो, जर टाईम आला, जर बिकट परिस्थिती आली तर सर्व काही शक्य आहे. कारण हे कोरोनानं आपल्याला दाखवूनच दिलं आहे. भले भले म्हणत होते की आमच्या जीवनशैलीत बदल होणार नाही, आम्हाला मोबाईलशिवाय होत नाही, आम्हाला दारूशिवाय होत नाही, आम्हाला फिरल्याशिवाय होत नाही. कोरोनानं सगळ्याला धडा शिकवला की टाईम जर आला की सर्व शक्य आहे. आणि कदाचित पाचात एक असं सुद्धा प्रकरण होऊ शकतं. एवढी बिकट परिस्थिती आज या लग्नाच्या बाबतीमध्ये आलेली आहे. पण विनंती आहे, समाजाला सांगणं आहे किंवा परमेश्वरच्या कडं विनंती आहे, खरोखर अशी परिस्थिती यायला नाही पाहिजे. मोठा हाहाकार माजेल आणि एक पत्नी आणि पाच सहा पुरुष किंवा दोन चार घरातले जर हे झाले तर एक ही समाजव्यवस्थाच बिघडून जाईल, एवढी बिकट परिस्थिती येणार आहे. तरी आता ज्यांच्याकडे मुली आहेत त्यांनी जास्तीचा जो या समाजाकडं पाहण्याचा, नोकरी धंदे वगैरे हे पाहण्याचा जो अट्टाहास आहे ते सोडून द्यावा. चांगला मुलगा पाहावा, आपली मुलगी त्याला द्यावी, फक्त तो निर्व्यसनी पाहिजे आणि जी समाज व्यवस्था चालू आहे तिला हातभार लावावा, जेणेकरून भविष्यात जे येणारे बिकट प्रसंग आहेत ते टाळण्यासाठी तुमचीसुद्धा मदत होईल. म्हणूनच हा एक व्हिडिओ टाकलेला आहे. आजच्या परिस्थितीवर हे भाष्य आहे, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडल्यास माझ्या व्हिडिओला इतर ठिकाणी शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.